केशवराव भोसलेला आग लागली की काय नाही, काय झालं नाही, त्याच्यावर तुम्ही म्हटलात की बघूया, नेमकं अहवाल आल्यानंतर बघूया असं म्हटलात.
मी बोललो ना त्याच्यावर, मी बघूया असं म्हटलेलं नाही.
पण मुद्दा यातला असा आहे की एक वर्षानंतर देखील अहवाल येत नसेल तर लोकांच्या मनामध्ये प्रश्नचिन्ह आजही कायम आहे.
मला असं वाटतं की आपण पण सगळे कोल्हापूरमधले आहात.
अधिकाऱ्यांचे कान पकडणार आहेत
नाही ऐका ना, आपण पण देखील कोल्हापुरातले आहेत. चौकशी झाली पाहिजे, त्याच्यामध्ये कुणी जर आग लावली असेल तर तो जेलमध्ये गेला पाहिजे, या सगळ्या तुमच्या मताशी मी सहमत आहे. पण एखाद्या विधायक गोष्टीचं आता मी पाहणी करत आलेलं असताना मला जर अहवालच माहिती नाही तर त्या अहवालावर मी काहीतरी खोटं बोलणं अपेक्षितच नाही ना. म्हणून मी सांगितलं, सांगतो ना सांगतो ना सांगतो साहेब, सांगतो ना.
नाही, कान प्रशासनाचे कान पकडायला पाहिजेत की नको, कारण वर्ष झालं अहवाल येत नाही.
आता माझं उत्तर तुम्हीच देऊ नका. माझं म्हणणं असं आहे की याच्यामध्ये मी अहवाल वाचतो आणि त्याच्यामध्ये अधिकारी गिल्टी असेल त्यांच्यावर कारवाई होईल ना, कुणी आग लावली असेल तो जेलमध्ये जाईल ना, त्याच्यामध्ये काय कोण आमचा नातेवाईक असला तरी त्याच्यामुळे ती चिंता करण्याची आवश्यकता नाही. पण तो काय अहवालच मी जर वाचला नसेल तर त्याच्यावर मी माझी प्रतिक्रिया देणं हे योग्य नाही. कारण मी स्पष्ट असं म्हटलं की या सांस्कृतिक चळवळीमध्ये कोल्हापूर हा संवेदनशील भाग आहे, त्याच्यामुळे मी देखील जबाबदारीनं वागलं पाहिजे, बोललं पाहिजे. आणि अजून एक पत्रकार परिषद संपवत असताना सांगतो की जो एक माहोल ह्या कोल्हापूर जिल्ह्यामध्ये तयार झालेला आहे तो म्हणजे माधुरी हत्तीणे संदर्भातला. तिथं शिवसेनेची भूमिका स्पष्ट आहे. आम्ही सगळ्यांनी अंबानींच्या काही लोकांशी देखील चर्चा केलेली आहे. ही माधुरी हत्तीण परत कोल्हापूरला यावी हीच आमची इच्छा आहे. त्याच्यासाठी सरकारनं कोर्टामध्ये देखील स्वतःहून जाण्याचा निर्णय घेतलेला आहे. आम्ही अंबानींच्या लोकांशी देखील बोललेलो आहोत. त्याच्यामुळं कुठच्याही परिस्थितीमध्ये माधुरी हत्तीण कोल्हापूरला आली पाहिजे ही शिवसेना म्हणून आमची भूमिका आहे. धन्यवाद.
केशवराव भोसलेच्या दुर्घटनेला एक वर्ष पूर्ण झालेले आहे. सरकारनं तातडीने या ठिकाणी मदत देऊन, निधी देऊन कामाला सुरुवात झाली. आज पाहणी केली आहे. काय या कामाबद्दल आपण समाधानी आहात किंवा कुठंपर्यंत काम आलं?
आपल्या सगळ्यांना माहिती आहे की जो प्रसंग या नाट्यगृहावर आला होता त्याच्यानंतर मी स्वतः या नाट्यगृहाला भेट दिली होती आणि शासनाकडनं 25 कोटी रुपये हे या संपूर्ण परिसराच्या अपग्रेडेशनसाठी दिलेले आहेत. त्याच्यामध्ये नाट्यगृह आहे, कलादालन आहे, सोलार आहे, या सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये इन्क्लूड केल्या आहेत. काही प्रशासकीय बाबींमुळं नक्की उशीर झाला आहे, परंतु क्वालिटीचं काम महानगरपालिकेमार्फत केलं जाईल हा विश्वास आहे. महानगरपालिकेच्या सगळ्या अधिकाऱ्यांशी मी चर्चा केलेली आहे. आता रंगकर्मींशी बोलून काही 2-4 सूचना देखील आम्ही केलेल्या आहेत. जसं हे नाट्यगृह जे आहे हे जर व्यावसायिक रंगभूमीच्या निर्मात्याला स्वस्त दरामध्ये आवश्यक असेल तर इथं सोलार देखील बसवलं जाणं गरजेचं आहे, जेणेकरून निर्मितीचा खर्च आणि नाट्यगृहाचा खर्च याच्यामध्ये ताळमेळ बसू शकतो. स्थानिक लोकांना नाट्यगृह उपलब्ध करून देत असताना कमी दरामध्ये जर करून द्यायचं असेल तर ही सोलारची यंत्रणा नाट्यगृहावर आवश्यक आहे. आता आर्किओलॉजीच्या ताब्यामध्ये ही इमारत असल्यामुळं आम्ही बाकीच्या नाट्यगृहांवर जसं सोलार हे रुफिंगवर केलेलं आहे तसं इथं करता येणार नाही. मला आत्ताच महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी सांगितले की कलादालन जे आहे तिथं सोलारची सिस्टीम उभारण्याचं काम सुरू ते करणार आहे. मी त्याची कपॅसिटी वाढवायला सांगितलेली आहे. इथं शालेय विद्यार्थ्यांना चित्रपट देखील बघता आलं पाहिजे यासाठी आधुनिक पद्धतीनं पांढरा पडदा असेल, ज्याला आपण चित्रपटाचा पडदा म्हणतो, त्याच्यानंतर प्रोजेक्टर्स असतील, अशा देखील चांगल्या यंत्रणा या इथं निर्माण कराव्यात अशा देखील सूचना मी केल्या आहेत. रंगकर्मी देखील माझ्यासोबत आहेत. मी देखील स्वतः अखिल भारतीय नाट्य परिषदेचा विश्वस्त असल्यामुळं आज सगळ्या रंगकर्मींच्या समवेत या पवित्र ठिकाणी मी भेट दिलेली आहे. मागच्या बाजूला जे मोठं रंगमंच आहे तो रंगमंच मोठमोठ्या कार्यक्रमांसाठी खुला राहिला पाहिजे, स्थानिकांसाठी खुला राहिला पाहिजे, अशी देखील यंत्रणा महानगरपालिकेनं तयार करावी अशा देखील मी सूचना दिलेल्या आहेत.
मराठी चित्रपट तुम्ही नाट्यगृहांमध्ये दाखवण्याबाबतचा एक मुद्दा तुम्ही सांगितला, काय नेमकं त्याची व्याख्या?
मी असं सांगितलं की ज्यावेळी नाट्यगृहाचं बुकिंग झालेलं नसतं त्यावेळी शालेय विद्यार्थ्यांसाठी जर उपयुक्त असे चित्रपट मराठी आलेले असतील तर ते देखील दाखवले गेले पाहिजेत. हे नाट्यगृह फिनान्शियली साऊंड होण्यासाठी जर काही दिवस रिकामं असेल तर तिथं देखील चित्रपट दाखवण्याची सुविधा, जर चांगले चांगले चित्रपट, आता ही जर ऐतिहासिक वास्तू आहे तर या ऐतिहासिक वास्तूमध्ये मराठी भाषेसंदर्भातले, मराठी साहित्याबद्दलचे, मराठीचा इतिहास सांगणारे असे जर चित्रपट आपण दाखवले तर भावी पिढीला त्याचा फायदा होऊ शकतो.
कधीपर्यंत हे नाट्यगृह?
योग्य नाही, कारण मी तो अहवाल अजून वाचलेला नाही, अहवाल काय माझ्याकडे आलेला नाही. कोल्हापूर हा अतिशय संवेदनशील भाग आहे. मी मंत्री म्हणून काम करत असताना एखादं वक्तव्य मला माहीत नसताना करणं हे योग्य नाही. जर अहवाल आला असेल तर पुढच्या वेळी अहवालाचा अभ्यास करेन आणि त्याच्यानंतर तुमच्याशी नक्की चर्चा करेन.